मित्रांनो, माझ्या 1st Vlog तुमचं welcome. मी आलो आहे आता सध्या यांबू कॉर्निशला. तर तुम्ही पाहू शकता हे असं आहे. नमस्कार. आम्ही आलोय आता कुठे? कॉर्निश, यांबू नॉर्थ कॉर्निशला. हे बघा, आमचं ग्रुप आहे सध्या. अजून तुम्हाला पुढे दाखवीन सगळं, सर्व गोष्टी आता पुढे समजतील. हे बघा इकडचं आहे. आम्ही बीचवर आहे सध्या. फर्स्ट टाइम मी स्टार्ट केले बीचिंग वगैरेचं. आम्ही पुढे चाललो, तिकडे आकाश पाळणे वगैरे आहेत, त्या साईडने जाऊन येऊ. हा. मी आलोय आता इथे यात्रेमध्ये, आता एंट्री करू. हे पाहू शकता, स्टार्टिंग अशी आहे. चालले सर्वजण, आता सुरुवात होते. हे पाहू शकता. हे पाहू शकताय तुम्ही सगळे इकडे कसे. आणि ह्यामध्ये बघा, इकडं अजून पुढं भरपूर दिसून येईल तुमच्या ह्याच्यात.
तो मेरा फोन किधर गया?
हे बघू शकता आता तुम्ही, हे कसं चाललंय इकडं सर्व. पाहू शकताय तुम्ही मिकी माऊस, पूर्ण सर्वांचं स्वप्न ऑलमोस्ट. ह्याच्यामध्ये असं वाटतंय आता जावं इथून उडी मारून, पण काय जाऊन नाही द्यायचं कोण इथं. लहानपणच चांगलं होतं असं वाटतंय आता. याच्यामध्ये गेलो तरी असतो, मस्त फिरून वगैरे आलो असतो त्यामध्ये, पण आता काहीच होऊ शकत नाही. मस्त डेकोरेशनच चांगलं आहे यांच्या, स्टार्टिंगची एंट्री वगैरे, एक्झिट एंट्रीज. आपल्या इथं असं असतं तर आतापर्यंत मरणाच्या रील्स बनवल्या असत्या, नाही का? भरपूर पोरीच दिसतात, जास्ती तरी पोरीच आहेत, कमी काहीच नाही. पण आपले काय मराठी इथं दिसत नाहीत. फक्त असंच आपण आता फिरायचं आहे. ते पाहू शकताय सगळं, सर्व फूड कोर्टमध्ये आता फूड कोर्ट आहे सगळं. हे बघा, बारीक पोरांसाठी पण आहे मस्त इथं गाड्या खेळणी फिळणी मस्त आहे इथे. ही एक हे आयला इथं आयफोन बी पण भेटतात. लाइटिंग मस्त जबरदस्त वाटते इथली. ही बघा कशी एकदम पूर्णच लेनच कसली जबरदस्त वाटते ह्याच्यामध्ये. हे फूड कोर्ट्स. आता मी इथनं निघालोय बाहेर, सगळे आहेत सोबतच.